नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. रविवारी काय नाश्ता बनवायचा तर हा सगळ्यांच्याच घरी, सर्वांच्याच घरी प्रश्न पडलेला असतो. तर आज आज आपण एक वाटी रव्यापासून झटपट असा सकाळच्या घाई गडबडीमध्ये नाश्ता पाहणार आहोत. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी आपल्याला एक वाटी बारीक रवा घ्यायचा आहे आणि तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर जाड रवा मिक्सरमधून थोडासा फिरवून घ्यायचा आणि तो इथे वापरायचा आहे. सारख्याच वाटीने पाऊण वाटी दही घ्यायचं. दही घेताना थोडेसे आंबट असेल ते दही वापरायचे, म्हणजे आपली जी रेसिपी आहे ना ती चवीला भन्नाट लागते. तर सारख्याच वाटीने इथे अर्धी वाटी पाणी घालून घेते. पाण्यात तर पहिली मी अर्धी वाटी घेतला आहे पाणी. जसजसे लागेल तसे आपल्याला यामध्ये पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे मी अर्धी वाटी पूर्ण पाणी घालून घेतले. चम्मचच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचे. अजून यामध्ये मी एक ते दोन चम्मचभर पाणी घालून घेते. इथे बॅटरची कन्सिस्टन्सी पाहताय, अशा पद्धतीने पटकन अशी हे बॅटर पडले पाहिजे. आता हे आपल्याला पंधरा मिनिटभर झाकून ठेवायचं आहे. तर मी बाजूला ठेवते आणि त्यामध्येच आपल्याला काही भाज्या घालायच्या आहेत, म्हणजे कांदा, टोमॅटो आणि थोडीशी मिरची कापून घेतली आहे कापून घेतली आहे. तर ही आपल्याला या रेसिपीमध्ये वापरायची आहे. तर पंधरा मिनिटानंतर इथे बॅटर आपलं थोडंसं घट्ट झालं आहे, कारण यामध्ये आपण रवा घातला आहे तर रवा पाणी ॲब्झॉर्ब करून घेतो, त्यामुळे थोडंसं बॅटर घट्ट झालं आहे. तर चवीनुसार मीठ घालायचे आणि हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर इथे आपली बॅटरची कन्सिस्टन्सी आहे ना ती बरोबर आहे. जर जास्तीचंच बॅटर तुमचं घट्ट झालं असेल तर थोडंसं पाणी यामध्ये तुम्ही वापरू शकता. पाव चम्मचभर सोडा घातला आहे, खायचा सोडा. जर तुमच्याकडे खायचा सोडा नसेल तर इनो इथे वापरलात तरीसुद्धा चालेल. तर आता एका बाउलमध्ये टोमॅटो, कांदा हे सर्व काढून घेतले आहे. आता लगेचच आपल्याला यामध्ये थोडेसे मीठ घालून घ्यायचे आहे. अगदी पाव चम्मचभर मीठ घालून घेतले आणि हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. जेव्हा आपण रेसिपी बनवणार आहोत ना तेव्हाच अशा पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचे मीठ टाकून. आता लगेचच आपल्याला तवा गरम करायला ठेवायचा आहे. आता तुम्हाला काय पाहतोय ते समजलंच असेल. तर आज आपण रव्याचा उत्तप्पा पाहणार आहोत. तर गॅसवरती तवा गरम करायला ठेवला आहे आणि थोडेसे पाणी शिंपडून घ्यायचे आणि कापडाने पुसून घ्यायचे. त्यानंतर एक ते दीड पळी बॅटर घालून हे स्प्रेड करायचं. जास्तसुद्धा स्प्रेड करायचं नाही, हलवारपणे स्प्रेड करायचं आणि इथे पाहताय तुम्ही जाळी तर मस्त अशी आपल्या उत्तप्प्याला पडलेली आहे. आता यावरती मी गन पावडर घालून घेणार आहे. तुमच्याकडे गन पावडर नसेल तर तुम्ही स्किप केला तरीसुद्धा चालेल, पण या गन पावडरने आपल्या उत्तप्प्याला चव खूप भन्नाट येते. तर गन पावडरची रेसिपीसुद्धा मी अपलोड केलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. तर यावरती कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर घालून घ्यायची आणि त्यानंतर यावरती तेल सोडून घेते अर्धा चम्मचभर. जास्त तेल वापरायची गरजसुद्धा नाही किंवा नाही इथे वापरला तेल तरीसुद्धा चालेल, कारण आपला तवा आहे ना तो नॉनस्टिकचा आहे. तर चम्मचच्या साहाय्याने अशा पद्धतीने वरून कांदा टोमॅटो व्यवस्थित असं दाबून घ्यायचं, म्हणजे पडणार नाही. तर एका बाजूने व्यवस्थित शेकला की नंतर पलटी करून घ्यायचा आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा हा उत्तप्पा मस्त असा शेकून घ्यायचा आहे. चवीला अप्रतिम लागतो बरं का. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित असं शेकून घेतला आहे आणि दिसायला एवढा सुंदर दिसतोय तेवढाच चवीला सुद्धा भन्नाट लागतो. तर इथे मी गरमागरम आणि मऊ लुसलुशीत रव्याचे उत्तप्पे दोन तयार करून घेतले आहेत. अगदी हे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतील एवढे हे उत्तप्पे मस्त लागतात. तर इथे आपली चटणी आणि उत्तप्पा तयार झालेला आहे. तर ही टोमॅटोची चटणी आहे. तुमच्याकडे टोमॅटोची चटणी नसेल किंवा तुमच्याकडे केचप असेल तर केचप सु केचप बरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा नारळाच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर मस्त असा आपला जाळीदार मऊ लुसलुशीत रव्याचा उत्तप्पा तयार झालेला आहे. लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा बनवून देऊ शकता, एवढा हा चवीला मस्त लागतो. तर लहान मुले सुद्धा खुश होतील काहीतरी नवीन म्हणून अशा पद्धतीने रव्याचा उत्तप्पा नक्कीच करून पहा. तर इथे आपला उत्तप्पा मस्त असं तयार झालेला आहे आणि दिसतोय सुद्धा छान. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आवडली असेल तर एक लाईक, शेअर, हाईप तसेच सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.